बघा, Ronald फूड प्रोसेसर, मराठी माणसाने मराठी माणसांसाठी बनवलेलं Ronald two in one food processor. Contact number दिलेला आहे, कॉल करा, व्हॉट्सअप करा. चला दाखवतो डेमो. चला पीठ मळून दाखवतो. मीठ टाका, झाकण लावा, काही करायची गरज नाही. ग्लासात पाणी घेतलं, झाकण लावलं, बटर पाणी लावलं. बघा, भाकरी, पुरी, पापड, पराठे, रवा, मैदा, चकली, करंजी हवे तसे पीठ याच्यामध्ये मळता येतात. भांड्याला चिटकत नाही, धुवायचा त्रास नाही, येत नाही. सेकंदात पीठ मळून रेडी. नाही काही नाही, काही धुवायची गरज नाही. भांडं अनब्रेकेबल आहे. दुसरी गोष्ट, भांड्याला चिटकत नाही, नळाखाली ठेवलं, हात साफ करून घेतला, झालं. तसं त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी करता येतात. जसं आता आपल्याला पुरणपोळी वगैरे करायची असेल तर काही गरज नाही, काही नाही. पुरण घेतलं, याच्यात डायरेक्ट टाकून दिलं की आपल्याला पुरण बारीक करता येते. हे आपलं पुरण आहे. घेतलं पुरण, याच्यात डायरेक्ट टाकलं, कमीत कमी घ्या, जास्तीत जास्त टाकून दिलं याच्यामध्ये, तर याच्यामध्ये पुरण बारीक करता येतं. डायरेक्ट बटन चालू करा आणि फक्त फिरवा त्याला. बघा, बटन चालू करा फक्त. जसं आपण पुरण करतो ना एकदम बारीक, परत आपल्याला घ-, घडीचं एकदम बारीक घडीचं पुरण
अच्छा, पुरण पुरणपोळीसाठी रेडी झालं का आता?
एकदम रेडी, एकदम डायरेक्ट आपल्याला पुरण म्हणजे आपल्याला पोळ्या करायच्या.
अरे बा, अरे वा,
बघा, काही सेकंदात म्हणजे विदिन मिनिटाच्या आतमध्ये, एक मिनिटाच्या जसं आपण पुरण बारीक करतो तसं एकदम बारीक झालेलं आहे. महत्वाचं म्हणजे भांड्याला साफ करायला एकदम सोपं आहे, वरबडत नाही, काही नाही, काही नाही. झालं भांडं स्वच्छ.
अरे वा.
बोनलेस चिकन मटणाचा किमा, हे आपलं चिकन आहे. बटन चालू करा, काही करायची गरज नाही. चिकन एक एक पीस टाकायचे, खाली बारीक होत जातात. बघा, जसं आपण करतो तसं एकदम बारीक किमा करता येतो याच्यामध्ये. एका पाठीमागे एक टाकत राहायचा, विदिन मिनिटामध्ये तुमचा डायरेक्ट चिकन रेडी. बस, काही करायची गरज नाही. याच्यातच मसाला, मीठ, तिखट, गोड टाकायचं आणि डायरेक्ट याच्यामध्ये फक्त बटनाने दोन तीन वेळा फिरवला की मॅग्नेट होतं, पूर्ण मिक्स होऊन जातं तुमचं काम याच्यामध्ये. फक्त बाहेर काढून कबाब वगैरे हवं ते करता येतं तुम्हाला. बघा, काढायला पण एकदम सोपं, फक्त फे-, याच्यामध्ये डायरेक्ट टाकला की एकदम सोपं आहे, कशाला चिटकत नाही, काही नाही, काही नाही. फक्त नळाखाली ठेवलं, भांडं धुवून घेतलं, पटकन साफ. बघा, मेंदूवडा खायचा आहे तुम्हाला बिना पाण्याचा, याच्यामध्ये उडदाची डाळ बारीक करता येते. मिक्सरला लावायची गरज नाही, काय नाही, डायरेक्ट चालू करा आणि फक्त फिरवा. बघा, एका मिनिटाच्या आतमध्ये आपल्याला उडदाची डाळ करतो ना, मेंदूवडा, डाळवडा, इडली, ढोकळा डायरेक्ट वडे थापता येतात तुम्हाला, बिना पाण्याचं काम आपल्याला याच्यामध्ये वडे थापता येतात असे डायरेक्ट.
दादा, पाणी गरज नाही का मग?
बिलकुल नाही, थोडं सुद्धा पाणी घ्यायची गरज नाही. हवं तर टाका, नाही तर गरज नाही याच्यामध्ये.
अरे वा.
जसंच आपण याच्यामध्ये मेंदूवड्याचं काम केलेलं आहे बघा, तुम्हाला काढून दाखवतो. त्याला सुद्धा आपला विशेष म्हणजे भांड्याला चिटकत नाही. तुम्हाला मगाशी दाखवलं मी, भांड्याला चिटकत नाही, एकदम सोपा आहे काढ घाल करायला आणि वॉशेबल आहे. भांडं तुम्हाला सारखं धुता धुवायची गरज नाही, काही नाही. हे बघा पूर्ण भांडं क्लीन,
आणि भांडे तुटणार नाही का?
अनब्रेकेबल भांडी आहे त्याच्यामध्ये, न तुटणारी न काही ना काही ना काही.
अरे बापरे.
अशा पद्धतीने याच्यामध्ये आपल्याला उडदाची डाळ करता येते.
तुझं अजून काय काय होऊ शकतं याच्यामध्ये?
याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी करता येतात. तसं सांगायचं म्हणजे काय की मेंदूवडा, डाळवडा, इडली ढोकळा हे कामं करता येतातच येतात. जसं पुरण बघितलं, महत्वाचं म्हणजे उकड काढता येते. जे आपण मोदक वगैरे बनवतो, मोदकाची उकड वगैरे काढता येते याच्यामध्ये. आता चिऱ्याची कामं सुद्धा करता येतात, आपल्याला काही करायची गरज नाही, काही नाही. बघा याच्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या चिरता येतात. भाजीसाठी लागणारा कोबी डायरेक्ट टाका याच्यामध्ये, काही सेकंदात फक्त ठेवा आणि फक्त दोन ते तीन वेळा फक्त पुश करा. जसं आपण चिरतो ना, एकदम बारीक जसा चिरला जातो याच्यामध्ये आपल्याला कोबी चिरता येतो याच्यामध्ये डायरेक्ट. बरं, कोबी चिरल्यानंतर आपल्याला लागणारा पराठा, कोबी पराठा, पीठ टाकायचं, तिखट गोड मीठ टाकायचं, मिरची टाकायची आणि परत याच्यामध्ये झाकण लावून वरतून पाणी ओतायचं. डायरेक्ट कोबी पराठ्यासारखा याच्यामध्ये आपल्याला हे जसं पीठ मळलेलं आहे ह्याच्यामध्ये सर्व प्रकारचे कोबी पराठे, मेथी पराठे, पालक पराठे, आलू पराठे, प्रत्येक पिठा याच्यामध्ये मळली पण जातात आणि चिरली पण जातात. बघा याच्यामध्ये जसं आपण चिरलं ना, याच्यामध्ये एकदम बारीक जसं आपण चिरतो ना, आणि विशेष म्हणजे पाणी सुटत नाही, काही नाही, काही नाही भाज्यांना. जसं आपण चिरतो प्रॉपर तसंच चिरलं जातं याच्यामध्ये बघा, एकदम प्रॉपरली. याच पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये कांदा चिरायचा असेल, काही अवघड नाही, काही नाही. हवे तेवढे कांदे घ्यायचे, फोडणीचा बारीक कांदा डायरेक्ट टाकला, कमीत कमी अर्धा जरी टाकला याच्यामध्ये अर्धा सुद्धा कांदा होतो. क्वांटिटी वाईज पावभाजी बनवायची असते, हवे तेवढे कांदे टाका, झाकण लावा, काही सेकंदात तुमचा फोडणीचा कांदा किंवा पावभाजीचा कांदा बघा जेवढा हवा तेवढा बारीक करता येतो, काही सेकंदात चिरला गेला बघा. परत आपल्याला चिरायची गरज नाही. विशेष म्हणजे तेल गरम होण्याच्या आधी कांदा चिरून रेडी. जसं आपण कांदा चिरतो फोडणीचा बारीकचा कांदा असा काही सेकंदात.
तेल गरम व्हायच्या पहिला?
हा
अरे बापरे. मग अशी काय एवढी खासियत आपल्या याच्यामध्ये का मिनटो का काम सेकंड में होतात?
ह्याच्यावर हो सर्व कामं तुमची मिनिटाची कामं सेकंदामध्ये होतात. जसं भाजीसाठी लागणारा कोशिंबीर वगैरे कांदा याच्यामध्ये करतायत,
अच्छा. ते मागे पण लिहिलेलं आहे, नारळ खाऊ नये. दहा सेकंड मी कसं खाऊ शकतं?
ते तुम्हाला दाखवणारच आहे मी. नारळ खवायचा विदिन सेकंदात नारळ खवला जातोय.
म्हणजे
तसंच याच्यामध्ये आणखीन सांगायचं म्हणजे काय, आपण नॉर्मली कोशिंबीर करतो, डायरेक्ट टाका याच्यामध्ये, काही करायची गरज नाही. एकत्रच घ्या कांदा, काकडी, गाजर वगैरे हवं तेवढं डायरेक्ट टाका याच्यामध्ये, आपण घेतो तसं याच्यामध्ये, आणि डायरेक्ट जेवढं आपण चिरतो त्या हिशोबाने काही सेकंदात कोशिंबीर करतो तसं करता येतं. हा झाली कोशिंबीर रेडी आपली. फक्त याच्यामध्ये बाहेर काढा आणि दही वगैरे टाका, मीठ टाका, रायता तुमचा रेडी.
अच्छा, बनवणे पण सोपं आणि काढणे पण सोपं आहे एकदम.
एकदम सोपं आहे एकदम. हे बघा, डायरेक्ट याच्यामध्ये तुमची कोशिंबीर रेडी. डायरेक्ट दही टाका याच्यामध्ये आणि तुम्हाला फक्त मीठ वगैरे टाकून हे करून घ्या. जसं आपण चिरतो तसं कोशिंबीर रेडी.
अरे वा.
विशेष म्हणजे भांड्याला चिटकत नाही, धुवायचा त्रास नाही, काही नाही, काही नाही. एकदम भांडं पण तुमचं नॉनस्टिक असल्यासारखं आहे, चिटकत नाही, काही नाही, काही नाही.
दादा, फक्त एवढं सगळे ठेवले, फक्त हेच होऊ शकतं का?
नाही, याच्यामध्ये केकचं बीटिंग सुद्धा करता येतं. केक, बिस्किट, चॉकलेट, नानकटाई वगैरे पेटाची सुद्धा कामं याच्यामध्ये करता येतं. सर्वात महत्वाचं म्हणजे तुमचे मिल्कशेक आहेत, चिकू, आंबा, कळी, स्ट्रॉबेरी, ऍपल वगैरे मिल्कशेक करता येतात. अजून काहीतरी म्हणजे लस्सी बनवणं, लोणी काढणं आणि या गोष्टी तुमच्या याच्यामध्ये करता येतात विशेष म्हणजे.
अरे वा.
नेक्स्ट आपण याच्यामध्ये स्लायसिंगचं काम करतो. जसं आपल्याला स्लायसिंग करायचं असेल घरात कधीतरी बटाटा भजी वगैरे करतो आपण, काकडी, गाजर, मुळा, बीट, बटाटा डायरेक्ट याच्यामध्ये टाकून करता येतं. याच्यामध्ये डायरेक्ट लावून घेतलं, याच्यामध्ये ही ब्लेड आहे, फक्त ठेवा. बटाटा भजी करायची असेल तर हवे तेवढे बटाटे घ्यायचे, हवे तेवढे बटाटे टाका याच्यामध्ये, जसं आपण करतो तसं. बस, याच्यामध्ये फक्त काही करायचं नाही, काही नाही. बटन चालू करा आणि स्पीड कंट्रोल दिलेला आहे आणि फक्त स्लायसिंग. हा बघा,
अरे वा.
क्वांटिटी वाईज सुद्धा तुम्हाला करता येतं याच्यामध्ये. काकडी, गाजर, मुळा, बीट, बटाटा. हे बघा, आपण बटाटा भजी केलेली आहे याच्यामध्ये काही सेकंदात, जसं आपण बटाटा भजी करतो त्या हिशोबाने. तसं त्याच्यामध्ये आपल्याला सँडविचचं प्रिपरेशन करता येतं, काकडी, गाजर वगैरे. इव्हन आपल्याला सँडविच बनवायचं असेल तर काही अवघड नाही, काही नाही. काकडी घ्या याच्यामध्ये डायरेक्ट तुम्ही बटाटा भजी केला तसा काकडी गाजर एकदम टाका, डायरेक्ट याच्यामध्ये तुम्हाला करता येतं. एका बाजूला काकडी गाजर टाका याच्यामध्ये आणि डायरेक्ट तुम्हाला याच्यामध्ये टाकून तुम्हाला करता येतं. फक्त बटन तेव्हा चालू करा. हे असं आपल्याला सॅलडचं काम सुद्धा करता येतं याच्यामध्ये. बघा, सेम साईज मध्ये एका बाजूला काकडी झालेली आणि एका बाजूला हे झालेलं आहे. हे आपलं सँडविचचं प्रिपरेशन जे आपण करतो त्याच्यामध्ये करता येतात एका साईज मध्ये. झाली स्लायसिंग याच्यामध्ये, जसं आपण सँडविचसाठी करतो, एका बाजूला काकडी, एका बाजूला गाजर, बीट, बटाटा, काही पण अशा पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये स्लायसिंगचे कामं करता येतात. तसंच याच्यामध्ये आणखीन काही कामं करता येतात. जसं तुम्हाला सांगायचं म्हणजे काय, कारलं, पडवळ, दोडकी, शिराळी वगैरे भाज्या घ्यायच्या, डायरेक्ट टाका, काही करायची गरज नाही. हवे तेवढे कारले घेतले, कधी कारलं फ्राय करायचं असेल आपल्याला तर टाका आणि फक्त याला बटन चालू करून फक्त पुश करा. हे असे फ्राय कारले तुम्हाला घेता येतात त्याच्यामध्ये, एका साईज मध्ये, एका आकारामध्ये, एकही वेडवाकडा आकार नाही ना, काही नाही, काही नाही. फक्त कारल्याचे जे आपण स्लायसिंग फ्राय कारला करतो ना, एका साईज मध्ये, एकामध्ये तुम्हाला एका लेवलला तुम्हाला कारला फ्राय करता येतं तुम्हाला याच्यामध्ये, सेम साईज मध्ये याच्यामध्ये बघा.
दादा, खेकडा भाजी खायची होऊ शकतं का?
हो, शंभर टक्के. खेकडा भजी काय, भजीचे कांदे, खेकडा भजी डायरेक्ट टाका. लागणारा चायनीचा कोबी सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने करता येतं. काही सेकंदात तुमचं इकडे पीठ मळ फक्त टाकून मळ हे करायचंय, मिक्स करायचंय, डायरेक्ट भजी तुमची याच्यामध्ये जशी भजी बघा एकदम सुटसुटीत झालेला आहे. मस्त कांदा भजीचा लागणारा आपल्याला उभा कांदा. गाजर हलवा खायचा आहे, टाका हवे तेवढे गाजर दोन्ही बाजूला. काही सेकंदात त्याच्यामध्ये आपल्याला करता येतो गाजर हलवा वगैरे.
हवे तेवढे झाले, टाकत राहा, करत राहा, टाकत राहा, करत राहा. जसं आपण हलवा बनवतो ना, गाजर हलवा, दुधी हलवा, बटाटा, बीट वगैरे, हे असं गाजर हलवा आपल्याला किसता येतो याच्यामध्ये बघा.
अरे वा,
नळाखाली ठेवलं की साफ होतो.
अरे वा,
याच्यामध्ये पूर्ण आपल्याला नारळ खवता येतो, जो आपण विळीवर बसून खवतो. लावला महत्वाचं म्हणजे याला धार नाही, काय नाही. बटन चालू गेलं, आपलं बोर्ड गेलं, हात गेलं, कापत नाही, काही नाही.
अरे बापरे,
विशेष म्हणजे धार नाहीये. नारळाची कवड घेतली, फक्त अलगद फक्त वेडी वाकडे फक्त फिरवायचं, जागेवरती हलवायचे. जसं आपण नारळ खवतो ना वेळीवरती, एकदम बारीक जसं नारळ खवलं जातं. हा हा
अरे वा दादा, इथं होत चाललंय.
पटकन मिनिटाभरात हे काम तुमचं ना. याच्यामध्ये कमीत कमी एक वाटी खवायला अर्धा मिनिटाच्या आतमध्ये पूर्ण नारळ खवला जातो. जसं आपण विळीवर खवतो तसं एकदम बारीक वगैरे नारळ खवला जातो. विशेष म्हणजे तुमचा नारळ वेस्टेज जात नाही, पूर्ण साफ होतो. जसं आपण नारळ खवतो ना विळीवरती वगैरे, याच्यामध्ये पूर्ण नारळ याच्यामध्ये खवला जातो बघा. हा नारळ एकदम विळीवरती जसा करतो तसं एकदम बारीक नारळ खवला गेलेला आहे बघा, एकदम सुटसुटीत जसं आपण खवतो नारळ याच्यामध्ये.
अरे वा, अरे वा दादा, इथं कमाल झाली इथं दादा.
रस प्यायचा आहे बाळा, फळं घेऊन ये इकडे. बघा याच्या हे आपल्याला संत्र मोसंबाचा किंवा लिंबाचा वगैरे करता येतो. बटन चालू करा, फक्त वर पकडा, फक्त याला वरच्या वरी फक्त पकडून पुश करायचं आहे. झालं, हवे तेवढे घ्यायचे याच्यामध्ये, फक्त पुश करायचा. काही सेकंद तुमच्या याच्यामध्ये तुम्हाला करता येईल बघा. हे पूर्ण चोथा वगैरे वर राहिलेला आहे एकदम,
दादा मग स्वतः मिक्स झाला नाही का?
बिलकुल नाही. जसं आपण करतो तसं याच्यामध्ये करता येतं याच्यामध्ये बघा. बस, आणि एका ग्लासामध्ये घेतलं, याच्यामध्ये एक ग्लास घेतला, याच्यात डायरेक्ट टाका आणि काही सेक सेकंदात आपण हा ज्यूस बनवलेला आहे बघा याच्यामध्ये.
वा दादा, माझ्या स्वतः पण नाही आला का?
चोथा नाही, काही नाही, काही नाही, डायरेक्ट नॅचरल ज्यूस. बिया पण तुटत नाही, काही नाही, काही नाही, सर्व चोथा बी वगैरे इथे
अरे वा, अरे वा, हे तर मस्त आहे एकदम.
घ्या.
अरे वा दादा, म्हणजे कापायचा आणि डायरेक्ट रस बनवायचा,
फक्त वरतून फक्त पुश करायचा, डायरेक्ट रस खालच्या भांड्यात रेडी.
बिया सगळ्या वेगळ्या होणार.
सर्व वेगवेगळे, सर्व बघा वरच्या वरी बिया वगैरे याच्यामध्ये आहे.
अरे वा,
फक्त ठेवा आणि फक्त याला वरती दाबत राहा.
आणि पूर्ण ते कोल्ड प्रेस झालेलं आहे पूर्ण.
हो बघा झाला आपला रस तयार. याच्यामध्ये फक्त टाका एकदम एकदम सुंदर छानपैकी. तुम्हाला साखर घ्यायची गरज नाही, काही नाही, काही नाही, डायरेक्ट टाकून तुम्ही याच्यामध्ये पिऊ शकता. हे बघा रस बिलकुल नाही बघा, प्रॉपर बियापासून ते चोथा डायरेक्ट एकदम जसाच्या तसा आहे बघा. ह्या बिया आपल्या, विशेष म्हणजे एकही बी तुटलेली नाही, काही नाही, काही नाही. हो एकदम खूप भारी आहे, एकदा घेऊन तरी बघा. बघा हे आपलं मिक्सरचे दोन भांडी दिलेले आहेत, एक छोटं भांड, एक मोठं भांड.
अरे वा,
विशेष म्हणजे मिक्सरला आहे ना, मिक्सरला गॅस्केट नाहीये. महत्वाचं म्हणजे ह्याला ना रबर वगैरे नाहीये, अनब्रेकेबल आहे, गरजच नाही लागत तुम्हाला गॅस्केटची.
म्हणजे गॅस काहीच नाही ला.
डायरेक्ट ठेवलं प्रॉपर भांड्याला कट टू कट बसतं, व्यवस्थित बसतं याच्यामध्ये.
अरे बापरे,
आणि महत्वाचं म्हणजे आपल्या मिक्सरमध्ये दोन पाकळ्या लसणाच्या सुद्धा बारीक होतात.
किती?
दोन पाकळ्या लसणाच्या चहासाठी दोन पाक वेलची वगैरे कमीत कमी जरी टाकली तर याच्यामध्ये बारीक करता येते. कमीत कमी काम करायचं असेल तर फक्त टाका आणि फक्त दोन ते तीन वेळा फक्त बटन दाबा आणि ऑन करा, बस सेकंदात काम तुमचं याच्यामध्ये आपल्याला करता येतं.
अरे बाप,
कुठल्याही मिक्सरमध्ये न होणारं काम काही सेकंदात एवढं कमीत कमी सुद्धा बारीक करता येतं याच्यामध्ये.
अरे बापरे. दादा आता एक टाकून दाखवा.
हो बघा, ह्याच्यामध्ये कमीत कमी बारीक करायचं म्हटलं ना, कमीत कमी एक सुद्धा बारीक करता येतं. जास्त तर होईलच म्हणा, पण कमीत कमी एकमेव आपल्या रोनाल्डमध्ये बारीक करता येतं. डायरेक्ट ठेवा, लावा, याच्या कमीत कमी डायरेक्ट चालू करा. सेकंदात, फक्त एका सेकंदात तुम्ही चालू केला आणि बंद केलं. हे बघा.
अरे वा, कमाल यार. दादा तुम्ही ज्यूस काढून दाखवला ह्या भांड्यांनी, मग हे छोटं भांडं कसलं आहे?
हा हो, हे आपल्या लिंबासाठी वगैरे, डाळिंब लिंबासाठी वगैरे आपल्याला ज्यूस करता येतो याच्यामध्ये.
लिंबूसाठी? अरे वा,
सेम प्रोसेसला आपण हे केलं, सेम प्रोसेसला हे करता येतं.
म्हणजे लिंबूची पण तुम्ही अं, त्याचं एक भांडं बनवलेलं आहे.
कर हो, स्पेशल आपण केलेलं आहे. आपल्याला उन्हाळ्यात वगैरे थंड व्हावं म्हणून आपण घेऊ शकतो याच्यामध्ये.
अरे वा.
याची किंमत आहे पूर्ण सेटची सात हजार सहाशे, पण डायरेक्ट हजार रुपयाचा डिस्काउंट आहे. तुम्ही डायरेक्ट डिलिव्हरी मागवत असाल तर तुम्हाला सहा हजार सहाशेला तुम्हाला घरपोच मुंबई पुण्यामध्ये डिलिव्हरी मिळू शकते आणि डेमो मिळतो. मुंबई आणि पुण्याच्या बाहेर सुद्धा तुम्हाला ऑर्डर मार्फत डिलिव्हरी देता येते, फक्त कुरिअर चार्जेस ॲड होतात.
दादा Ronald two in one fruit processor कसं ऑर्डर करायचं?
नंबर देतो तुम्हाला nine five nine four five double one five two six, किंवा तुम्ही याच्यावरती व्हॉट्सअप करा या कॉल करा.